नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या विश्लेषणामध्ये आपण मंगळवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र हे विश्लेषण सुरू करण्यापूर्वी मला तुम्हाला काही गोष्टींची माहिती द्यायची आहे आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली माहिती ही शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत द्यायची आहे. शेअर मार्केट मराठीचं अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवरील मोबाईल ॲप आता उपलब्ध झालेलं आहे. तुम्ही जर ते अजूनही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंटमध्ये जी पहिली कमेंट पिन कमेंट असते त्यामध्ये दिलेलं आहे. तिथून तुम्ही आजच्या आज ते डाउनलोड करून इन्स्टॉल कराल म्हणजे तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस लगेच वापरायला सुरुवात करता येईल. आता आपण पुढे जाऊया आणि लाईव्ह मार्केट सेशन विषयी थोडक्यात माहिती सांगतो. उद्या म्हणजे मंगळवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे हे फक्त प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी असेल. प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी दररोज लाईव्ह मार्केट सेशन असतं. आजचं जे सेशन होतं सोमवारचं हे सर्वांसाठी होतं. आता सर्वांसाठी पुढचं लाईव्ह सेशन असणार आहे ते म्हणजे बुधवार दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी. आपल्याला आता लक्षात राहिलंच असेल की सोमवार, बुधवार आणि शुक्रवार सर्वांसाठी लाईव्ह सेशन असतं आणि ह्या सेशनची जी वेळ आहे ही सकाळी नऊ ते साडेदहा अशी असते, ज्यामध्ये लाईव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे मार्केट मुवमेंट करू शकतं याचं विश्लेषण कसं करायचं असतं हे सांगितलं जातं. त्याचबरोबर तुमचे जे काही प्रश्न असतील त्यांची उत्तरं दिली जातात. अशा प्रकारे हे सौ सकाळी नऊ ते साडेदहा असं लाईव्ह सेशन असतं. जर आजचं सेशन तुम्ही अटेंड केलं असेल तर तुम्हाला लक्षात आलंच असेल की लाईव्ह सेशनचा किती फायदा होतो. ज्यांना या सेशनचा फायदा होतोय त्यांनी अवश्य या व्हिडिओ खाली कमेंट करावी. आपण आता पुढे जाऊया आणि शेवटची गोष्ट आहे ज्याची मला तुम्हाला माहिती सांगायची आहे ती म्हणजे पेड कोर्सेस विषयी. आपला आता जो नवीन कोर्स आहे ज्याच्यामध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स याच्यावर आधारित आपला हा जो आत्मा कोर्स आहे ह्या कोर्सची लॉन्च ऑफर जी आहे तर ती कोर्स लॉन्च ऑफरला आपण मुदतवाढ दिलेली आहे पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे उद्यापर्यंत तुम्ही ह्याच्यामध्ये प्रवेश घेऊ शकता. उद्यानंतर मात्र कोणत्याही परिस्थितीत कोर्स लॉन्च ऑफरला मुदतवाढ मिळणार नाही. त्यानंतर सुद्धा तुम्हाला ह्या कोर्सला प्रवेश घेता येईल, पण त्यावेळेला जी काही ऑफर असेल तर किंवा ऑफर शिवाय तो प्रवेश मिळू शकेल.
ऑफरसह जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर पंधरा जुलै म्हणजे उद्यापर्यंत तुम्हाला ते कर-, करता येणं शक्य आहे. कोर्सला ॲडमिशन घेताना तुम्हाला जर ई एम आय करायचं असेल तर दोन प्रकारचे ई एम आय उपलब्ध आहेत. एक म्हणजे जर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड असेल तर तीन महिने, सहा महिने, नऊ महिने, बारा महिने अशा प्रकारचा ई एम आय करू शकता, किंवा जर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड उपलब्ध नसेल तर ॲपमध्ये सुद्धा तीन ई एम आयची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. अधिक माहिती जर पाहिजे असेल तर मी इथेच आत्ता तुम्हाला थोड्या वेळात सांगणार आहे की कशा पद्धतीनं तुम्ही ती मिळवू शकता. आपले जे इतर कोर्सेस आहेत, आपला शेअर मार्केट मराठीचा सुपरहिट कोर्स आहे कॉम्बो कोर्स, त्याच्यासुद्धा म्हणजे इतर जे सगळे ऑप्शन Trading कोर्स असेल, मनी मशीन कोर्स असेल, कॉम्बो कोर्स असेल, आत्मा कोर्स, असे चारही कोर्सच्या ॲडमिशन सध्या सुरू आहेत. ओके, आणि जुलै पंचवीस बॅच च्या ज्या ॲडमिशन आहेत त्या सुरू आहेत. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine ह्या नंबरवर पाठवावा, तुम्हाला त्या कोर्सेस विषयी अधिक माहिती पाठवली जाईल. आता आपण आपल्या मूळ विषयाला सुरुवात करूया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या मंगळवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल जे विश्लेषण केलेलं होतं, काल म्हणजे शनिवारी जे विश्लेषण केलं होतं सोमवारसाठी म्हणजे आजच्यासाठी, त्यामध्ये मी वरच्या बाजूला ही लेवल दिलेली होती, पंचवीस हजार एकशे वीस ही लेवल दिलेली होती आणि खालच्या बाजूला पंचवीस हजार ही लेवल दिलेली होती. आणि तुम्ही जर ते विश्लेषण शनिवारचं बघितलं असेल आणि आजचं लाईव्ह सेशन बघितलं असेल तर तुमच्या बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या असतील. काय झालं, मी तुम्हाला त्या विश्लेषणामध्ये व्हिडिओ जो शनिवारी दिला होता त्यामध्ये सुद्धा सांगितलं होतं की आता ह्या एरियामध्ये येऊन एकदा यू टर्न होणार आहे, बरोबर, एकदा बाउन्स येण्याची शक्यता आहे. तर त्या पद्धतीनं आज काय झालं, आज ओपन झाल्या झाल्या तुमच्या लक्षात येईल ही पहिली कॅन्डल होती, ह्या लेवलच्या वर ओपन झालं, बरोबर, आणि त्यानंतर आपण ह्या लेवलच्या आत आलो. मात्र मी हे सांगितलं होतं की हे खाली जे जात आहे त्यानंतर जेव्हा वर यायला सुरुवात झाली त्यावेळेला लाईव्ह सेशनमध्ये त्याचं विश्लेषण करताना तुम्हाला सांगितलेलं होतं की हे वर जात असताना आपण कधीपर्यंत घाबरायचं नाही. म्हणजे जर मी समजा एखाद्या वेळेला हा जो माझा शॉर्टचा ट्रेड आहे हा जर मी कंटिन्यू केला असेल तर कधीपर्यंत मी घाबरायचं नाही हे मी तुम्हाला सांगितलेलं होतं. तुम्ही बघू शकता त्यानंतर काय झालं, इथून वरपर्यंत आलं, जवळजवळ अर्धा पाऊण तास, पाऊण तास म्हणूया आपण, किंमत वर येत होती सलग, बरोबर. पण बरोबर आपल्या ह्या लेवलला आल्यानंतर, कारण ही जी लेवल आहे ना ही सपोर्ट कधीपर्यंत आहे, जोपर्यंत किंमत त्याच्या वर आहे. एकदा किंमत त्याच्या खाली गेली की ती लेवल रेझिस्टन्स होते, परत एकदा रेझिस्टन्स घेऊन खाली गेलं, बरोबर. आणि तुम्हाला त्यावेळेला सुद्धा सांगितलं होतं जर ह्या लेवलच्या खाली टिकलं तर मग ओळखा की आपल्याला आणखीन परत एकदा एम पॅटर्नची किंवा डब्ल्यू पॅटर्नची वाट बघायची आहे. इथे मी डब्ल्यू पॅटर्नची वाट बघायला सांगितली होती आणि डब्ल्यू पॅटर्न कसा बनला असता, जर इथून खाली आलं, इथे वर गेलं, परत खाली येताना डायरेक्ट वर गेलं असतं तर, बरोबर. असा डब्ल्यू पॅटर्न नको होता. म्हणजे शॉर्ट ट्रेड असेल आपला, स्कॅल्पिंगचा ट्रेड असेल तर पाच मिनिटांमध्ये मी काय करायचं ते सांगितलं होतं. जर मोठा ट्रेड असेल तर आपल्याला काय करायचं ते सांगितलं होतं. स्कॅल्पिंगच्या ट्रेडमध्ये इथनं वर जाताना आपण काय करू शकतो, तिथनं आपल्याला हा जो प्रॉफिट असेल तो इथे बुक करू शकतो. पण जर मोठा ट्रेड असेल, Intraday चा ट्रेड असेल किंवा त्याच्यापेक्षा मोठा ट्रेड असेल तर आपल्याला ह्या वर जात असताना घाबरायचं कारण नव्हतं, कारण इथनं एकदा वर गेल्यानंतर परत खाली येणारच होतं आणि त्या पद्धतीनं परत खाली आलं पण अगदी परफेक्ट लेवल पासून आलं, आपण दिलेल्या वेळेला आलं, बरोबर. जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल आपण जी पहिली वेळ दिली होती त्या वेळेला आपण जी लेवल दिली होती त्या लेवलला आपल्याला हे रिव्हर्सल झालं. त्यानंतर खाली येताना सुद्धा आपण जी वेळ दिली होती त्या वेळेच्या आसपासच आपल्याला इथे तुमच्या लक्षात येईल त्याच्या खाली फार टिकलं नाही, बरोबर. त्या वेळेच्या आसपास जो लो बनला त्याच्या आसपासच नंतर लो बनला, ही खाली इथपर्यंत आलं पण त्याच्या खाली जास्त टिकलं नाही, हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. आता इथे आपल्याला काय बघायचं, इथून खाली आलं, बरोबर, पण त्यानंतर परत छोटंसं वर जायला लागलं. इथे सुद्धा घाबरायची गरज नव्हती, कारण आता मी सांगितलं होतं एकदा ह्या लेवलच्या खाली टिकल्यानंतर आता परत सगळं नव्यानं बनलं पाहिजे, परत वर गेलं पाहिजे, खाली आलं पाहिजे आणि मग वर जायला पाहिजे डब्ल्यू पॅटर्न. तर त्यामुळे इथून पुन्हा खाली आलं. म्हणजे जर तुम्ही आजचं सेशन व्यवस्थित ऐकलं असेल आणि जर तुम्ही खरोखरच तुमच्याकडे एखादा, अ, जास्त टाइम पिरियडचा, Intraday चा किंवा त्याच्यापेक्षा जास्त टाइम पिरियडचा ट्रेड असता तर तुम्हाला ह्याचं नक्कीच मार्गदर्शन झालं असतं की आता इथून खाली आलंय, इथे आल्यानंतर मग आता स्टॉप आपल्याला टार्गेटच आलं, पंचवीस हजारच्या अगदी जवळ आल्यानंतर तुम्ही प्रॉफिट बुक करू शकला असतात. इथून वर जात असताना किंवा इथून वर जात असताना तुम्ही घाबरला नसतात, तर हे मात्र तुम्हाला नक्कीच याचा फायदा झाला असता. त्यानंतर काय झालं बघा, तुम्ही आता चेक करू शकता की इथून वर गेलं, परत खाली आलं. आता ह्या वेळेला मात्र काय झालं, इथून वर जायला लागलं, म्हणजे आपल्याला जो डब्ल्यू पॅटर्न पाहिजे होता तो इथे झाला. मी तुम्हाला हे सांगितलं होतं की डब्ल्यू पॅटर्न होणार आहे आणि त्यानंतर बाउन्स येईल, तो बाउन्सला आपल्याला थोडंसं विचार करावा लागेल. तर तो डब्ल्यू पॅटर्न म्हणजे त्याच्या आधी काय झालं बघा, त्याच्या आधी आपलं खालचं टार्गेट सुद्धा आपल्याला मिळालेलं होतं. म्हणजे आपण ज्या पद्धतीनं विश्लेषण केलं होतं त्या पद्धतीनं मार्केट गेलं, ज्या लेव्हलला सांगितलं होतं त्या लेव्हलला आपल्याला रिव्हर्सल बघायला मिळालं, ज्या वेळा दिलेल्या होत्या त्या वेळेला आपल्याला रिव्हर्सल झालं.
म्हणजे सर्व आपण जे प्रेडिक्ट केलं होतं त्याच पद्धतीनं मार्केट आपल्याला काम करताना दिसतंय. आता हे असं खाली येऊन बाउन्स येणार हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं होतं, त्यानुसारच हा बाउन्स आलेला आहे. आता हा बाउन्स किती येऊ शकतो, तर हा बाउन्स आणखीन थोडासा वर येऊ शकतो, बरोबर. आणि त्यानंतर कुठून तरी आपल्याला खालच्या बाजूला मुवमेंट होणार. आता ही नक्की कुठून होईल हे तुम्हाला उद्याच्या सेशनमध्ये कळेल. अर्थात उद्याचं सेशन काय आहे, उद्याचं सेशन फक्त पेड कोर्स आणि प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांसाठी आहे, तर त्यामुळे त्या लेवल तुम्हाला उद्याच्याच ह्याच्यामध्ये कळू शकतील. आता मी तुम्हाला एवढंच सांगतोय की इथून थोडंसं वर जाण्याची शक्यता आहे, बरोबर, आणि त्यानंतर परत खाली येण्याची शक्यता आहे. एक्झॅक्ट लेवल काय असतील तर ते आपण उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये बघणार आहोत. तर माझ्यामते आता तुम्हाला उद्या काय होऊ शकतं हे पण कळलं, बरोबर. आजचं तर तुम्हाला अगदी व्यवस्थित मी दाखवलं होतं की काय होऊ शकतं आणि त्याच पद्धतीनं मुवमेंट होताना आपल्याला बघायला मिळाली. तर हे झालं निफ्टीचं. आता आपण जाऊया बँक निफ्टीमध्ये. बँक निफ्टीमध्ये मी तुम्हाला, अ, आणखीन जास्त लेवल्स दिलेल्या होत्या आणि तुम्ही इथे बघू शकता की वरच्या बाजूला मी काय सांगितलं होतं, ह्या दोन खालच्या मोठ्या लेवल दिलेल्याच होत्या, छप्पन्न हजार सहाशे तीस, त्याच्या खाली दिली होती छप्पन्न हजार तीनशे पंचावन्न. त्याचबरोबर तुम्हाला ह्या दोन लेवल सुद्धा खालच्या बाजूला सपोर्ट झोन म्हणून दिलेल्या होत्या आणि वरच्या बाजूला ह्या दोन लेवल रेझिस्टन्स झोन म्हणून दिलेल्या होत्या. काय झालं तुम्ही स्वतः चेक करू शकता, मला सांगण्याची वेगळी गरज नाही. ह्या लेवलच्या वर इथे ओपन झालं, खाली आलं, बरोबर ह्या लेवलला, म्हणजे इतकं परफेक्ट या लेवलला टच झालं. तुम्ही थोडंसं झूम करून किंवा आजचं लाईव्ह सेशन बघितलं असतं तर तुम्हाला लक्षात आलं असतं. ज्यांनी ज्यांनी लाईव्ह सेशन बघितलंय त्यांनी त्यांनी कृपया खाली कमेंट करा की लाईव्ह सेशनमध्ये आम्हाला ह्या लेवल बरोबर अशाच्या अशा सांगितलेल्या होत्या आणि त्याचा नक्की आपल्याला विश्लेषण करताना फायदा होतोय. तर इथे बघू शकता पहिल्या दोन कॅन्डल बरोबर ह्या लेवलचा सपोर्ट घेऊन, म्हणजे हा सपोर्ट झोन होता, ह्याच्या खाली किंमत जात होती पण बरोबर ह्या लेवलला टच होत होती, ह्या एरियामध्ये बरोबर सपोर्ट घेतला, पहिल्या अर्ध्या तासात बाउन्स आला, बरोबर ह्या एरियामध्ये रेझिस्टन्स घेतला, बरोबर. मी वरची टार्गेट सुद्धा माझ्याकडे होती पण मी ती ड्रॉ केली नव्हती, तोंडी सांगितली होती, कारण मला वाट बघायची होती की ह्याच्यावर ब्रेकआउट येतोय का. पण ह्या लेवलला रिस्पेक्ट झालं, ह्या लेवलला रिस्पेक्ट झालं, खाली आलं आणि आपण ही खालची लेवल दिली होती ह्या लेवलला सुद्धा रिस्पेक्ट झालं बघा. म्हणजे आपल्या प्रत्येक लेवलला मार्केटनं रिस्पेक्ट केलंय. त्यानंतर बाउन्स येताना परत आता कसं झालं, ह्याच्या थोडंसं खाली गेलं होतं, त्यामुळे हा एरिया काय म्हणून ऍक्ट झाला, रेझिस्टन्स म्हणून झाला, परत खाली यायचा प्रयत्न झाला, पण ही जी मोठी लेवल होती पण छप्पन हजार सहाशे तीस ची, त्यानं पुन्हा एकदा सपोर्ट म्हणून काम केलं आणि पुन्हा आपल्याला आता बाउन्स येतोय आणि बरोबर ह्या लेवलच्या आसपास आल्यावर पुन्हा सेलिंग आलं. म्हणजे आज संपूर्ण दिवस बँक निफ्टीनं ज्या पद्धतीनं विश्लेषण मी सांगितलेलं होतं त्याच पद्धतीनं त्याच लेवलला सपोर्ट रेझिस्टन्स घेत मुवमेंट केलेली आपल्याला लक्षात येते.
आता हे झालं बँक निफ्टीमध्ये. बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं? बँक निफ्टीमध्ये सुद्धा आणखीन थोडीशी तेजी आपल्याला बघायला मिळू शकते, थोडीशी तेजी होऊ शकते आणि त्यानंतर कदाचित मग काय होईल ते आपल्याला येणाऱ्या काळामध्ये म्हणजे उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये मी तुम्हाला सांगेन, बरोबर. पण आत्ता आपल्याला काय दिसतंय, इथून थोडीशी तेजी होण्याची शक्यता आपल्याला दिसते. किती होईल? थोडीशी म्हणतोय, बरोबर. म्हणजे कदाचित काय होईल, पन्नास पॉईंटची, शंभर पॉईंटची, दीडशे पॉईंटची, याला आपण थोडीशी म्हणू शकतो. तर कमीत कमी तेवढी तेजी होईल आणि मग आपल्याला जे काय असेल ते पुढचं आपल्याला बघायला मिळेल. तर या पद्धतीनं बँक निफ्टीचं विश्लेषण झालं. सेन्सेक्समध्ये बघूया. सेन्सेक्समध्ये तर अगदी परफेक्ट पद्धतीनं आपल्याला मुवमेंट बघायला मिळाल्या. इथनं खाली गेलं, बरोबर. खाली जात असतानाच मी सांगितलं खूप चांगल्या पद्धतीनं खाली जातंय. जवळजवळ आपल्याला टार्गेट आलं होतं खालचं, बरोबर. पण एक बाउन्स आला. या बाउन्सला घाबरायचं की नाही घाबरायचं हे मी व्यवस्थित शिकवलेलं होतं. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आल्यानंतर बरोबर आपली लेवल टच झाली आणि ही लेवल आपण काही अशी राऊंड फिगर दिली नव्हती, ब्याऐंशी हजार साठची लेवल होती. पण तरी सुद्धा तुम्ही इथे चेक करू शकता की एकही कॅन्डल ह्या लेवलच्या खाली जाऊन क्लोज करू शकली नाही. ह्या लेवलला टच झालं, या लेवलच्या खाली गेलं, पण एकही कॅन्डल त्या लेवलच्या खाली जाऊ शकली नाही. कारण ही पॉवर कसली आहे, ही आपल्याला Astro लेवलच्या पॉवर आहेत या. ओके, तर त्यामुळे आपण इथे ते होताना बघू शकलो. इथे बघा शेवटी डब्ल्यू पॅटर्न इथे झाला, इथे खाली आलं, वर गेलं, परत थोडंसं खाली आलं आणि वर गेलं. ओके, हा लो खाली बनला, लोअर लो बनला, हा हायर लो बनला, सेंटर लेवल होती त्याचा ब्रेकआउट आलं आणि आपल्याला वरच्या दिशेनं जाताना दिसलंय. सेन्सेक्समध्ये काय होऊ शकतं? सेन्सेक्समध्ये परत वरच्या दिशेनं परत एकदा ब्याऐंशी हजार चारशे पस्तीसच्या दिशेनं मुवमेंट होऊ शकते आणि त्यानंतर मग काय होईल ते आपल्याला उद्याच्या लाईव्ह सेशनमध्ये बघावं लागेल. पण आता एक गोष्ट दिसतेय की वरच्या दिशेनं पहिल्यांदा एकदा मुवमेंट होणं आपल्याला अपेक्षित आहे. बघूया डायरेक्ट होते का थोडंसं खाली आधी येतं आणि मग वर जातं, पण एकदा पुन्हा वरच्या दिशेनं जाण्याची मला शक्यता वाटतेय. तर ते होईल का हे आपल्याला उद्या चेक करायचं आहे. तर आपण आता व्हिडिओच्या अगदी शेवटच्या भागामध्ये आलोय. तिन्ही इंडेक्सचं विश्लेषण करून झालेलं आहे. आता जर काही सदस्य नवीन असतील ज्यांनी नुकतंच Share Market Marathi परिवारात सामील झाले असतील तर त्यांच्या माहितीसाठी मला काही महत्त्वाच्या सूचना सांगायच्या आहेत. जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्ही अजूनही जर शेअर मार्केट मराठीचे जे ग्रुप आहेत व्हॉट्सअप, टेलिग्राम हे ग्रुप जर जॉईन केले नसतील तर ते ग्रुप जॉईन करा. त्याच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. त्याचसोबत आपलं जे ॲप आहे अँड्रॉइड, तुमचा मोबाईल जर अँड्रॉइड असेल तर Android ॲप डाउनलोड करा. आपलं तुमचा मोबाईल जर आयफोन असेल तर I O एसचं ॲप डाउनलोड करा. दोन्हीच्या लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. ग्रुपची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्येच दिलेली आहे.
तर त्या पद्धतीनं तुम्ही ह्या दोन्ही गोष्टी करा, म्हणजे काय होईल, तुम्ही ShareMarket Marathi परिवारात सामील व्हाल. आता तुम्ही जर नवीन असाल तर तुमच्या माहितीसाठी सांगतो की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण हे तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे फ्री कोर्सची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तर अशा तीन लेवलमध्ये आपण हे शेअर मार्केटचं शिक्षण देत असतो. फ्री कोर्सेसमध्ये काय आहे, तर आत्ता जो तुम्ही व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याबरोबर आज जे सेशन होतं, लाईव्ह मार्केट सेशन होतं, फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याबरोबर FreeCourse असं नाव दिलंय, त्यामुळे तीन कोर्सेस आपण फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिलेत. पहिला आहे ShareMarket स्टार्टर कोर्स, दुसरा आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स आणि तिसरा आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. बरोबर. अगदी नवीन असाल तर पहिला कोर्स करा, ShareMarket स्टार्टर कोर्स, सर्व बेसिक माहिती त्याच्यामध्ये समजून सांगितलेली आहे. त्यानंतर दुसरा आहे technical analysis course. Technical analysis course हा म्हणजे कुठल्याही पेड कोर्समध्ये इतकं डिटेल शिकवणार नाही तितकं आपण टेक्निकल अनालिसिस कोर्समध्ये शिकवलेलं आहे. तो कोर्स तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला म्हणजे एकदा बेसिक्स शिकलात, अनालिसिस करायला शिकलात की तुम्हाला ट्रेडर व्हावंसं वाटेल, तर मला ट्रेडर व्हायचं आहे याच्यामध्ये तुम्हाला ट्रेडिंगच्या संबंधी बऱ्याच गोष्टींची माहिती सांगितलेली आहे. अशा पाच वेगवेगळ्या सर्व्हिसेसचा बुके म्हणजे आपला हा FreeCourse आहे. बरोबर. तर FreeCourse संबंधात तुम्हाला जर आणखीन काही माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असे दोनच शब्द टाईप करून हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला फ्री कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. तुम्ही जर प्रीमियम ग्रुप तुम्हाला विषयी माहिती पाहिजे असेल तर दोनच शब्द टाईप करा हे प्रीमियम ग्रुप आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला प्रीमियम ग्रुपची माहिती सांगण्यात येईल. तुम्ही प्रीमियम फ्री कोर्सेस आपले जे आहेत सर्व हे ॲपमध्ये उपलब्ध आहेत. प्रीमियम ग्रुपची सुद्धा मेंबरशिप एक वर्षाची तुम्ही ॲपमधनंच घेऊ शकता. त्याचबरोबर पेड कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा दोन शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा, तुम्हाला पेड कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. पेड कोर्सेसचे ॲडमिशन सुद्धा आता ॲपमध्ये चालू झालेले आहेत. त्याबरोबर तुम्हाला आत्ताच जे थोड्या वेळापूर्वी सांगितलं तर हा जो आत्मा कोर्स आहे याची उद्यापर्यंत ऑफरसह ॲडमिशनची मुदत आहे, त्यानंतरही ॲडमिशन घेता येईल. ऑफर कोर्स लॉन्च ऑफर उद्यापर्यंतच आहे. तर हे झालं नवीन सदस्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना. आता आपण ह्या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेले आहोत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील, सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.